निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
संतोष रोहम यांना दृष्टी नसली तरी दृष्टिकोन आहे. संतोष रोहम यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी गौरवोद्गार काढले आहे. शेतकरी नेते संतोष रोहम यांचा आमदार अमोल खताळ मित्रमंडळाच्या वतीनं यावेळी गौरव करण्यात आला. शेतकऱ्यांच्या हितासाठी आपलं सर्वस्व पणाला लावणारे शेतकरी नेते संतोष रोहम यांना दृष्टी नसली तरी त्यांच्याकडे असलेल्या दृष्टिकोनाला समाजानं पाठिंबा दिला आहे. राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मदतीनं जगण्याची उमेद मिळालेला एक सच्चा नेता हा या परिवर्तनाचा देखील शिलेदार असल्याचे गौरवोद्गार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी काढले आहेत. संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्स येथे आमदार अमोल खताळ मित्रमंडळाच्या वतीनं शेतकरी नेते संतोष रोहम यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधत आयोजित करण्यात आलेल्या गौरव सोहळ्यात शालिनीताई विखे पाटील बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते दशरथ सावंत व आमदार अमोल खताळ हे होते. शालिनीताई विखे पाटील म्हणाल्या की संतोष हे नावच त्यांच्या व्यक्तिमत्वाला शोभल असं आहे. त्यांनी केलेल्या संघर्षात खूप काही दडलेलं आहे. आजोबांकडून मिळालेल्या विचारांचा आणि संघर्षाचा वारसा त्यांनी पुढे नेण्याचं काम त्यांच्याकडून सुरू असल्यानेच प्रश्नांची मांडणी संतोष रोहम करू शकतात. यामागे त्यांचा दृष्टिकोन होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात लढा देऊन समाजातील लोकांना न्याय मिळवून देणारा असल्याचं देखील यावेळी विखे पाटील म्हणाले. ज्येष्ठ नेते दशरथ सावंत यांनी देखील आपल्या भाषणात परिवर्तनाच्या काळातील एक सच्चा नेता म्हणून संतोष रोहम यांची नोंद झाली आहे. भगतसिंगासारखे धाडसी भगतसिंगासारखे धाडस त्यांनी दाखवलं आहे. डॉक्टर आंबेडकर यांचे विचार फक्त नावासाठी विचार जपणारे अनेक जण आहेत, मात्र रोहम यांनी या विचारांवर वाटचाल करून राजकारणात सकारात्मक पर्याय उभे करण्यासाठी केलेले प्रयत्न महत्त्वपूर्ण असल्याचं देखील यावेळी सावंत यांनी सांगितलं. तर आमदार अमोल खताळ यांनी संतोष रोहम म्हणजे राजकीय सामाजिक चळवळीत नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व आहे. अनेक आंदोलनात त्यांच्या समवेत सहभागी झालो. खूप काही शिकायला संतोष रोहम यांच्याकडून मिळालं. आलेल्या दिव्यांगावर मात करून त्यांनी मला विधानसभेच्या निवडणुकीत केलेलं मार्गदर्शन माझ्यासाठी मोलाचं ठरलं. त्यांच्या संकल्पनेतील विकासाची प्रक्रिया तालुक्यामध्ये राबवताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्याचं काम पूर्ण केलं जाईल. अतिशय संकटाच्या काळात संतोष रोहम यांच्या पत्नी आणि मुलां मुलांनी त्यांना दिलेला आधार कौतुकास्पद असल्याचं देखील यावेळी आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, बापूसाहेब गुळवे, वसंतराव गुंजाळ, सुदाम सानप, डॉक्टर अशोक इथापे, भाजप अध्यक्षा पायल ताजने, श्रीकांत गोमाशे, गुलाब भोसले, हरिश्चंद्र चकोर, वैभव लांडगे, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, रामभाऊ रहाणे, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, जनार्दन आहेर, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, रोबभाई शेख, बंडूनाना देशमुख यांच्यासह तालुक्यातील महायुतीचे कार्यकर्ते, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.